झी मराठी वाहिनीवरील मालिका लागोपाठ प्रेक्षकांचा निरोप घेताना दिसत आहे. दोन हजार तेवीसच्या वर्षाअखेरीस म्हणजे डिसेंबरमध्ये नवगडी नवराज्य व छत्तीस गुणी जोडी या मालिका ऑफ एअर झाल्या. टी आर पी कमी असल्यामुळे वाहिनीने या दोन मालिका बंद करण्याचा निर्णय घेतला. आता तू चाल पुढं मालिका देखील लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. ऑगस्ट दोन हजार बावीसमध्ये तू चाल पुढं ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीस आली. दीपा परब, आदित्य वैद्य, धनश्री, प्रतिभा, देवेंद्र दोडके अशी जबरदस्त कलाकार मंडळी असलेली ही मालिका अल्पावधीतच प्रेक्षकांच्या पसंतीस उतरली. अश्विनी, श्रेयस, शिल्पी, मयुरी अशी मालिकेतील सगळी पात्र घराघरात पोचली. पण आता मालिका शेवटच्या टप्प्यात येऊन पोचली आहे. लवकरच मालिका ऑफ एअर होणार आहे. काही दिवसांपूर्वी अभिनेत्री धनश्री सोशल मीडियावर शूटिंगच्या शेवटच्या दिवसाचा व्हिडिओ शेअर केला होता, ज्यामुळे मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं समोर आलं होतं. तेव्हापासून मालिकेचे प्रेक्षक नाराजी व्यक्त करताना दिसत आहे. तेरा जानेवारीला मालिकेचा शेवटचा भाग प्रसारित होणार आहे. दरम्यान झी मराठी वाहिनीवरील जुन्या मालिका जरी बंद होत असल्या तरी नव्या मालिका प्रेक्षकांचं मनोरंजन करण्यासाठी सज्ज झाल्या आहेत. पारू, शिवा, जगद्धात्री या तीन नव्या मालिका लवकरच सुरू होणार आहे. याशिवाय ड्रामा ज्युनियर हा नवा रियालिटी शो देखील प्रेक्षकांच्या भेटीस येणार आहे. सध्या या शोसाठी ऑडिशन सुरू आहे.